धन्यवाद पल्लवीजी, खूप खूप आभार. कसं आहे, मला हे जेव्हा शीर्षक करायचं ठरलं तेव्हा आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, कारण मला नेहमी असं माझं मत आहे की आपण असं काही करायचं ठरवलं की सगळ्यात आधी मदतीला आपल्या तुकोबा धावून येतात आणि ते आपल्याला असं सुचवतात. ते शब्द जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम जे आहे ते तुकोबांनी केलेलं आहे समाजामध्ये खऱ्या अर्थाने. आपण म्हणतो की ज्ञानदेवे रचिला पाया, पण तुका झालासे कळस. तुकोबा हा एक पूर्ण वेगळा विषय आहे की तुकोबा का जागतिक पातळीपर्यंत गेले, त्या म्हणजे तो एक वेगळा विषय आहे, त्याच्यावरती खरं तर कार्यक्रम करता येईल. पण नेहमी मला असं वाटतं की आपण पुढाकार फक्त घेण्याची खोटी असते. तुकोबा असे मदतीला उभे राहतात आणि मग पुढे अक्षरं आपल्याला, तो अक्षरांचा जो प्रवाह आहे, शब्दांचा प्रवाह आहे, तो आपल्याला तिथपर्यंत घेऊन जातो. आणि त्या वाटेवरती आपण चालायला सुरुवात केली ना की आपल्याला त्या वाटेवरती अशी माणसं भेटत राहतात. म्हणजे ही संकल्पना मनात आल्यानंतर दोन संस्था ज्या डोळ्यासमोर आल्या त्यातली एक संस्था होती डिंपल पब्लिकेशन आणि दुसरी होती अर्थातच मनोज सर आणि कांचनताईंची कौटिल्य मल्टीक्रिएशन. दुसऱ्या मिनिटाला म्हणाले कुणाला आपण करूया, हे तुकोबांमुळे शक्य होतं. ही शब्दांची जादू असते, हे शब्द, अक्षर आणि सगळ्यात महत्त्वाचं की अभिजात मराठी भाषा जी आपली आहे ना, ती आपली भाषा आपल्याला इथपर्यंत ह्या प्रवासामध्ये घेऊन येते. कविवर्य श्रीकांत सुधीर मोघेंचं एक फार छान दोन ओळी होत्या. ते असं म्हणतात की शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात जे ओझे ते तुमचे आमचे असते. ते तुमचं आमचं जे ओझं आहे ना ते वाहत वाहत शब्द आपल्याला ह्या प्रवासामध्ये घेऊन जातात. ती ही खरी शब्दांची गंमत आहे. यानंतर मी आता आमंत्रित करतो ॲडव्होकेट राजेंद्र पै साहेब यांना, ते आपलं मनोगत व्यक्त करतील. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
बंधू भगिनी, या संपूर्ण उपस्थितांपैकी माझा सर्वात जुना स्नेही म्हणजे अशोक मुळे. मी जवळजवळ विद्यार्थी दशेत होतो आणि अशोकने डिंपलची प्रकाशनाला सुरुवात केली होती. पहिलंच पुस्तक त्यांनी आपल्या मित्राचं आत्मचरित्र काढलं. त्याला पुण्याच्या लोकांनी अश्लील ठरवलं, त्याच्यावर बंदी आली आणि आम्हाला वॉरंट्स निघाली. त्या मी वकीलही झालेला नव्हतो तेव्हापासून ह्याच्याबरोबर कोर्टाच्या वाऱ्या केलेल्या. त्याला म्हटलं यात एकच गोष्ट चांगली आहे, ज्या कृष्णराव मराठ्यांनी ब्रह्मचारीला अश्लील म्हटलं होतं त्यांनी तुझ्या पुस्तकाला अश्लील म्हटलं, म्हणजे कुठं पोचलास बघ.
पुढे ती बंदी उठली आणि ते पुस्तक लिहिणारा आमचा मित्रही गेला. आणि त्याच्यानंतरचा सगळ्यात जुनी ओळख असलेला गृहस्थ म्हणजे विवेक. हायकोर्टात प्रॅक्टिस सुरू केली तेव्हापासून मी विवेकला येताना बघतोय. अगदी धडपड्या मुलगा होता आणि तेव्हापासून सल्ला घ्यायला, त्याला मदत करायला तर आम्ही जायचोच, पण मोठ्या मोठ्या सिनियर वकिलांबरोबर जेव्हा कॉन्फरन्सेस व्हायचा त्याला आम्ही हजर असायचो. आणि तो जी लढत देत होता तेव्हा ती त्या काळापासून आम्ही बघत आलेलो आहोत. आम्ही काही वकील, नितीन प्रधान आहे, अशोक आहे, देसाई आहे.
आता कार्यक्रम सुरू झाला आहे.
पण मला ह्याचं सर्वात
या.
मोठं कौतुक म्हणजे त्याची स्फूर्ती त्यांनी साने गुरुजींपासून घेतली. पुस्तकात सुद्धा त्यांनी साने गुरुजींचा जो आदरात्मक उल्लेख केलेला आहे. साने गुरुजी सगळ्यांना मुलांच्या गोष्टी सांगणारे, गोड गोष्टी सांगणारे गुरुजी वाटतात. खरं तर तसे नव्हते ते. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास असे ते असतील तरी तितकेच कठोरही होते. आणि माझ्याकडे ज्या काही त्यांच्या आठवणी आहेत त्यामध्ये माझ्या आजोबांच्या, आचार्य अत्र्यांच्या आणि साने गुरुजींच्या आठवणी खूप आहेत. तीन महाराष्ट्रातले महापुरुष यांच्याशी आचार्य अत्र्यांचे फार जिव्हाळ्याचे संबंध होते, जवळचे संबंध होते. एक म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यांना स्वातंत्र्यवीर ही पदवी आचार्य अत्र्यांनीच दिली आणि त्याच्या बदल्यात प्रोफेसर अत्र्यांना त्यांनी आचार्य अत्रे ही पदवी दिली. आणि दोघा महापुरुषांनी एकमेकांना दिलेल्या पदव्या या इतक्या चपखल बसल्या की आयुष्यभर त्या चिकटून आहेत. दुसरे बाबासाहेब आंबेडकर आणि तिसरे साने गुरुजी.
साने गुरुजींबद्दल आचार्य अत्र्यांना इतकं प्रेम होतं की जेव्हा जेव्हा त्यांच्या आठवणी कोणी सांगायला सांगतं तेव्हा एक आठवण तर मला सांगितल्यावाचून राहत नाही. आणि ज्याबद्दल यांनी आपल्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत साने गुरुजींबद्दल लिहिताना त्याचा विशेष उल्लेख केला आहे, आजच्या पिढीतल्या बऱ्याचशा लोकांना माहीत नाही, पण साने गुरुजींनी अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून पंढरपूरला केलेला हल्ला बडव्यांवरती आणि साने गुरुजी केलेलं उपोषण, ज्या उपोषणामुळे अस्पृश्यांना पंढरपूरमध्ये प्रवेश मिळाला. अस्पृश्य प्रवेशाची द्वाही त्यांनी फिरवली आणि त्याच्याविरुद्ध आपण लढा करणार असल्याचं सांगितलं. तेव्हा त्याचा पहिला विशेष अंक तो अत्र्यांच्या नवयुगचा होता. आणि त्यानंतर प्रत्येक लढ्याची बातमी मोठ्या आस्थेने दिली जात होती आणि काहीही होत नाही, बडवे काही ऐकत नाही. तेव्हा साने गुरुजींनी ठरवलं की मी पंढरपूरला जाऊन आमरण उपोषण करणार. आजच्यासारखी उपोषणं नव्हती तेव्हा, नाहीतर जरासा अंगाला त्रास, 4 दिवस उपवास आणि नंतर सरबताचा ग्लास, असे 5व्या दिवशी संपतात. आणि ते खरोखरच आमरण उपोषण होतं. 7व्या दिवशी गुरुजींची तब्येत खालावली. डॉक्टर घाबरले, म्हणलं हे अतिशय दुबळे झालेले आहेत, यांचं काही खरं नाही, करायचं काय? बडवे काही ऐकेनात. बडवे म्हणले अस्पृश्यांना प्रवेश पाहिजे असेल तर सरकारने कायदा करावा. गांधीजींचा निरोप केला की साने गुरुजींच्या प्रकृतीला काही होऊ देऊ नका. आजच्यासारखे मोबाईल फोन नव्हते तेव्हा. पुण्याला फोन गेला आचार्य त्यांना की असं असं गुरुजींची तब्येत खालावली. 2 मुली त्यांच्या, एक माझी आई आणि एक माझी मावशी, त्यांना नानी आणि मिनी म्हणायचे. त्यामुळे चला का नानी मिने, चला पंढरपूरला जाऊया. आणि दोन्ही मुलींना घेऊन ते पंढरपूरला गेले. तिकडं पाठी लागली होती, पांडुरंग सदाशिव साने यांचे आमरण उपोषण. 8वा दिवस होता. गुरुजी अगदी हतबल झाले होते, विकलांग झाले होते. हे गेले तिकडं मुलींना घेऊन आणि बसले. दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं आणि एकमेकांचा हात हातात घेऊन दोघांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं.
तिकडे अत्रे येणार म्हणून चंद्रभागेच्या वाळवंटावरती सभा भरली होती. हे क्षण दोन क्षण थांबले आणि आपल्या दोन्ही मुलींचा हात धरून तिकडे रंगमंचावरती गेले, सभामंचावरती गेले. बंधू भगिनींनो नाही, स्त्री पुरुष सभ्य स्त्री पुरुष हो नाही, भाषणाचं पहिलं वाक्य होतं, बडव्यांच्या गराड्यात अडकून पडलेल्या त्या पांडुरंगाला नाही, पण मृत्यूच्या दारात उभ्या असलेल्या ह्या पांडुरंगाला मी भेटायला आलेलो आहे. आणि त्यानंतर ती सभा जी वाढत गेली वाढत गेली, म्हटलं की असंच जर तुम्ही ठरवलं तर बडव्यांना सांगा की चंद्रभागेला महापूर येईल आणि वाहून जातील त्यात सगळे बडवे. हा महापूर माझ्याकडे समोर जो बसलेला आहे तो चंद्रभागेला आलेला आहे असं मी समजतो. आणि तिथून सगळे लोक जे मंदिरावरती धावत गेले. बडव्यांचे स्पृश्य भक्त खूप होते. पोलिसांकडे निरोप गेले की अत्र्यांना पंढरपुराबाहेर काढा, पुढची सभा झाली तर दंगल होईल. दोघा मुलींना आणि आचार्य अत्र्यांना घेऊन पोलीस बाहेर गेले, पंढरपूरच्या बाहेर सोडलं आणि पंढरपुरात आंदोलन सुरू झालं. करा स्पृश्य अस्पृश्य दोघेही मंदिरात गेले. 9व्या दिवशी रात्री खूप उशिरा पुण्याला ते पोचले आणि पंढरपुरावरनं ट्रंकॉल आला की बडव्यांनी दरवाजे उघडले आणि साने गुरुजींनी उपोषण सोडलं. ही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या साने गुरुजींना दैवत मानणारं, त्यांच्याकडनं स्फूर्ती घेणारा हा विवेक आहे. फार कठोर होते साने गुरुजी, त्यांचा निश्चय हा अचल होता. त्यांनी केलेलं काम तसंच आहे. त्याचं पुस्तक तुम्ही वाचा, त्याचं काम बघा. आम्ही त्यांनी कोर्टात दिलेले लढे सुद्धा पाहिलेले आहेत. न्यायमूर्ती धर्माधिकारींनी त्याच्या पुस्तकाला जी प्रस्तावना लिहिलेली आहे त्यात म्हटलं की संघटना संघटित करणाऱ्या लोकांसाठी हे पुस्तक म्हणजे पाथेय आहे म्हणून त्यांनी शब्द वापरलाय. जजनी जजमेंटमध्ये वापरावा तसा, पण अक्षरशः ते पाठ्यपुस्तक आहे. संघटना जमवणाऱ्या व्यक्तीसाठी ते पाठ्यपुस्तक आहे. किती किती त्याचे अनुभव आहेत. आंदोलनात गाण्यांचा फायदा कसा होतो ह्याच्यावरती त्यांनी लिहिलेलं आहे.
निष्ठुर तहसीलदाराला कसं जाग्यावरती आणायचं, नुसतं भांडून नाही आणतायत, शिव्या देऊन नाही आणतायत. अत्र्यांनी विनोदानी आणलं सगळ्यांना जागेवरती. ते नेहमी म्हणायचे की विनोद ही साहित्यातली हिंसा आहे आणि विनोदी साहित्यातली अहिंसा आहे आणि शिव्या ही वाङ्मयातली हिंसा आहे. तर ह्या सगळ्या वातावरणात मी वाढलो असल्यामुळे आणि ह्या आठवणी मला घरात आमच्या नेहमी चालू असल्यामुळे विवेकला पाहता क्षणी त्याच्याबद्दल माझ्या मनात उत्स्फूर्त आदर अगदी तेव्हापासून निर्माण झाला. आता त्याचीच मुलाखत ऐकायला आपण इकडे आलेलो आहोत. त्याची प्रगती चालू राहो अशीच असं काय बोलण्यात अर्थ नाही. त्याला कोणी अडवू शकणार नाही, तो पुढेच जाणार. त्याला अजूनही मला अपेक्षित असलेली लोकमान्यता आणि राजमान्यता त्याच्या कार्याला मिळालेली नाहीये. त्याचं कार्य किती मोठं आहे हे पुस्तक वाचल्यावर कळेल की हा कोण कुठला माणूस आपल्यामध्ये येऊन वावरतोय आणि वेठबिगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आपलं आयुष्य त्यांनी वेचून टाकलेलं आहे. आणि नुसतंच काही करायचं नाही, त्याच्यात करावं म्हणून नाही, तर सढळपणे, डोळसपणे, विचारपूर्वक. आणि ह्या सर्वांचं दर्शन त्याच्या पुस्तकात नव्हतं. त्याची तिसरी काय हजारो आवृत्त्या निघतील, हे लढे चालूच राहणार. आज मला तुम्ही इकडे बोलावलं, दोन आठवणी सांगायला सांगितल्या, तर मी त्याला त्याचं अभिष्ट चिंतन करतो की त्याच्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती प्रसिद्ध झाली. लिहित राहा, आम्ही वाचत राहू.
बाबा.
सुंदर सुंदर.